नमस्कार मित्रांनो, मी ओमराज आपला सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ टाकला होता की आपली बकरी वेणार आहे. तर असा घात झाला आहे मित्रांनो, एक 8 दिवस शेळी अगोदर वेली. पिल्लू एकदम पूर्णपणे बनलेलं होतं, पण आपल्याला बाहेरून बनलेलं दिसतं, ते मधून बनलेलं होतं की नाही त्याचा काय भरोसा नाही. आणि शेळी पालनामध्ये मित्रांनो या गोष्टी होतच असतात, तर त्यामुळे तुम्हाला तुमचं काळीज हे भक्कम करावंच लागेल मित्रांनो, याशिवाय तुम्हाला पर्याय नाही. कारण कधी शेळी मरणार, कधी पिल्लू मरणार, कधी काय होऊ शकतं. लाईव्ह स्टॉक आहे, याच्यामध्ये आपलं हे धोके तर कायमस्वरूपी चालूच असतात. मित्रांनो, शेळी बघू शकता तुम्ही, शेळी काय म्हणजे एकदम ओकेमध्ये आहे. पण मग कसं असतं, आता तिला इंजेक्शन वगैरे आपण दिले. काल वेली होती, काल मी जरा कामात होतो आणि आज बी आता जायचंच आहे कामाला. पण आता म्हटलं सकाळी सकाळी एक व्हिडिओ बनवून सगळ्यांना सांगून देऊ का बुवा आपलं पिल्लू वगैरे काही राहिलेलं नाही आहे. आता शेळी बी थोडीशी ओरडते आहे रात्री, नाही तर दूध वगैरे खूप छान, म्हणजे कास वगैरे खूप भारी लावला आहे बकरीनं. पण एक 8 दिवस अगोदर जनली मित्रांनो थोडंसं. आणि सगळ्यात मेन म्हणजे एक गोष्ट सांगू, पिल्लू चंद्रकोर होतं, म्हणजे बोकड होतं आणि चंद्रकोर होतं, म्हणजे थोडंसं बघा 8 दिवस आपल्या नशिबात नव्हतं ते. आता कुठं ना कुठं तरी वाईट वाटणारच, पण मग आणि हो, पिल्लं का मरतात ते बी सांगतो मित्रांनो. आता याच्या मागं 2-3 कारणे असू शकतात मित्रांनो. पहिलं कारण म्हणजे खुराक वगैरे योग्य ना भेटणे, तर तसं काही विषय नव्हताच मित्रांनो, आपल्या शेळीला खुराकाचा कधी काही प्रॉब्लेम आलाच नाही. दुसरा प्रॉब्लेम मित्रांनो, दुसऱ्या शेळ्यांनी मारलं वगैरे, ते हे एक कारण असू शकतं मित्रांनो की दुसऱ्या शेळीनं रात्रीच्या टायमाला म्हणा पोटात मारलं वगैरे असं काहीतरी होऊ शकतं. किंवा मग बसायच्या टायमाला, उठायच्या टायमाला योग्य जागेवर बसत नव्हती. तर बसाय उठायच्या टायमाला जर तुम्ही बघितलं मित्रांनो, आता हे बघा मधी एकदम ओलं वगैरे काहीच नाही, 1-2 ठिकाणी तुम्हाला दिसेल इकडं तिकडं आणि इकडं, तर हे त्यांचं नेमलेली जागा असते, तेवढ्या जागेवर त्या लघवी वगैरे करतात. आणि ती शेळी जी बसायची ती या जागेवर इथे कुठेतरी, नाही तर त्या जागेवर तिकडे कुठेतरी बसायची. म्हणजे बसायचं तर प्रॉब्लेम नाही, एकदम लेवल जागा आहे आणि चांगली जागा आहे, नरम जागा आहे, खाली अशी कडक झालेली नाही आहे. त्यानंतर मित्रांनो तिसरा चौथा प्रॉब्लेम जो होऊ शकतो तो म्हणजे काय माहिती का, दुसरी शेळी अंगावर उड्या वगैरे मारत होत्या, तर तो एक प्रॉब्लेम होऊ शकतो. आता पाणी वगैरे टाईमवर 2-3 टाईम तर त्यांना आपण दिवसभरात पाजत होतो, पण बाकीच्या सगळ्या शेळ्या ह्या खाली होत्या आणि ती एकली गाभण असल्यामुळं काय व्हायचं, बाकीच्या शेळ्या ह्या खूप पळायच्या इकून तिकडे, तर त्यांच्या मागं तीही पळत असत, तर ते पळल्यामुळे म्हणा, तर असं होऊ शकतं, कारण सगळ्या जर गाभण असल्या ना, सगळे एकदम दमादमानं दमादमानं चालतात त्यांच्या त्यांच्या हिशोबात. पण आता या कमी असल्यामुळं खूप पळतात एकामेकामागं आणि ती एकली गाभण होती, तर त्यामुळेही हा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणजे असं काही नाही आहे, ही लाईव्ह स्टॉक आहे मित्रांनो. आता गाभण शेळी म्हटल्यावर मग दुसऱ्या शेळ्या ताण देतात वगैरे, तर मग तेही एक कारण होऊ शकतं. पण जर एक 8 दिवस जरा जनली असती ना लेट, तर बकरू चांगलं लंबलचक होतं, तुम्हाला दाखवीलच मी व्हिडिओमध्ये. तर may his soul rest in peace, और क्या ही कह सकते यार. बाकी आता दूध वगैरे काढून घ्यावंच लागेल, आता पर्याय नाही आहे. आणि एकच पिल्लू होतं मित्रांनो, ते तर मी तुम्हाला बोललोच होतो की एक पिल्लू देऊ शकते शेळी, पण थोडंसं एक 8 दिवस जरा लेट झाली असते ना, 1 लाख 1.5 लाखाचंच उत्पन्न होतं आपलं वर्षभरामध्ये. पण आता जाऊ द्या, जे होईल ते होईल, आपल्या नशिबात नव्हतं म्हणायचं. पण बाकी शेळी आता तंदुरुस्त आहे, तिला युट्रावेटच्या गोळ्या वगैरे दिल्या आहे आणि काल इंजेक्शन वगैरे पण दिलं होतं. बाकी तुम्ही बघू शकता. आता तिला धुवून वगैरे काढावं लागेल. आणि बाकीच्या शेळ्या मस्तपैकी आता दूध वगैरे काढायचं आहे. बरेच लोक म्हणत होते की <coughs> शेळ्यांची कास दाखवा, तर बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे सकाळी सकाळी कास लावली आहे बकऱ्यांनी. आता ते ज्यादा जवळून दाखवलं का त्याच्यावर लगेच स्ट्राईक येते मित्रांनो, त्यामुळे जास्त जवळून दाखवत नाही मी. बाकी तुम्ही बघून घ्या. आता तिलाही खूप वाईट, आता तिला पिल्लू दिसत नाही आहे आणि आपल्यालाही खूप आता बेकारच झालं समजा. असू द्या, बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर शेवटपर्यंत बघत असाल तर बस एक RIP लिहून टाका त्या पिल्लासाठी. आता काहीही म्हणू शकतो मी. तुम्ही म्हणशाल खूप काय म्हणते त्याला, लालची माणूस हे पिल्लू गेलं तरी कमेंट करायचं सोडत नाही. आता ते गेलं ते गेलं, त्याला आपण काय करू शकत नाही ना. लाईव्ह स्टॉकमध्ये बरं का, कुठंतरी वाईट वाटतंच, पण आता बाकी बाय बाय मित्रांनो. तुम्हाला अशीच माहिती देत राहील. बाकी चांगली काळजी घ्या. आणि बंदिस्तामध्ये हे प्रॉब्लेम कमीत कमी होत असतात, पण बंदिस्तामध्ये दुसरा एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे चारा न खाणे वगैरे, तर तेव्हा बी शेळ्या घाबरतात. म्हणजे असं काही नसतं मित्रांनो, म्हणजे हे तर चालूच राहणार. तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं असेल की मागच्या एक वर्षात एकही मरतूक झाली नाही वगैरे. तर तसंच एक समजा सिस्टम झाला आहे आपल्यासोबत. बाकी बाय बाय, भेटूया. दूध वगैरे काढून घेऊ आता. आल्या आपल्या कॅनी, can पूर्णपणे आता बघू शकता तुम्ही, <coughs> आधी कॅन भरलेली आहे. रात्रीचं दूध आहे, आता सकाळचं दूध तुम्हाला दाखवून देतो मी, एक मिनिट.
झालं का दूध काढायचं? चला काढतो मी दूध आणि भेटतो तुम्हाला. Bye bye. कोंबड्या सोडून देतो मित्रांनो. याच कोंबड्यामधल्या तुम्हाला 10 कोंबड्या आणि एक कोंबडा देणार मी माझ्या बड्डेच्या दिवशी 17 ऑगस्टला. जर कोणाला लागत असेल तर आपल्या कमेंटच्या याच्यामध्ये सहभागी होत राहा, बाकी काही नाही. एक जण म्हणत होता कमेंटची लालच चांगली दिली मित्र. लालच वगैरे काही नाही, माझ्याकडून सप्रेम भेट असणार. तुम्हाला कमेंट करायची करा, नाही करायची नका करू. बाकी चला रे, खूप छान कलर येत आहे कोंबड्यांना बी, हे बघू शकता. या पिल्लांना बघितलं की मित्रांनो, असे डोक्यावर तुरा आहे, म्हणजे तुरा म्हणजे असं गोंडा असल्यावानी. बाकी भेटूया. हिच्या खाली 7 पिल्ले आहे आणि हे बघू शकता इकडं फिरताय ते पिल्ले. Bye bye. हो.